तर इथे डायनासोरचे खूप सारे असे मोठे मोठे ॲनिमल्स तयार केलेले आहेत, स्टॅच्यू, आणि खूप सारं बघण्यासारखं आहे इथे. खूप अ, मुलं, लहान मुलं येथे येतात अ, लहान मुलांना घेऊन. आणखीन अगं पाण्यामध्ये पाय टाकू नको पिल्लू. तर खूप सारे फोटो सेशन पण इथे होत आहेत. तर थोडंसं मी असं हे करून दाखवतो तुम्हाला रोटेट. हे बघा इथे अ, आणखीन इथे पण बेला पण इथे एन्जॉय करते. इथे बघाल, इथे वाव, खूप मजा असते खूप. हा किती मोठा ॲनिमल आहे बघा, किती खूप ह्यूज, एकदम बेस्ट. आणि खूप सारे स्टॅच्यू आहेत. स्टॅच्यू बघायला गेले तर इथे एक आहे, हा एक आहे, आणखीन हा दुसरा, तो तिसरा, चौथा, पाचवा. आणि हे बलू, हे बघ, हे प्लेन बघ, प्लेन बघ, विमान बघ, विमान. वाव, थोडस मस्त आहे वातावरण जर तुम्ही बघायला गेला तर इथे खूप सारं हे आहे. हो. तर तुम्ही पाहू शकता खूप सारे इथे लोक येत आहेत, एन्जॉय करतायत. खूप खूप छान, खूप छान वाटतं, खूप छान. बल्लू तसं नको करू. काय झालं? अगं तसं नसतंय खेळायचं बाबू, नसतंय खेळायचं तसं पिल्लू. होय का? ए नान्या, नान्या. तर इथे तुम्ही येऊ, मतलब म्हणजे फिरायला येऊ शकता लहान मुलांना घेऊन. खूप पाहण्यासारखं आहे. आणखीन इथे थोडंसं काम पण चालू आहे. बल्लू खारुताई पाहिली का तू? खारुताई पाहिली? ये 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 लवकर. हे बल्लू, हे बघ, हे बघ, इथे लहान मुलांची सहल आलेली आहे. ये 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 पिलू, पळ लवकर. हे बघ, हे बघ, हे बघ, ते सर्वजण काय करतायत बघ. तर इथे अगं हे हे सुंदर पाणी आहे, पाणी छान पाणी आहे ते. त्या झाडांना लावलेलं असते, त्याला हात नको लावू तू. अगं ये, हे इकडे इकडे. शी, तसं नाही करायचं बाबू, आपण फिरायला आलेलो आहे ना. आपण आपण हे हे बघतोय ना आपण गार्डन मध्ये. खूप छान, thank you.